विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या शाळेची रंगरंगोटीचं काम सध्या शाळेच्या आतील बाजूचं पूर्ण झालं. त्याचे हे छायाचित्रण आपण पाहत आहात. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाला अनुसरून हे सर्व लेखन करण्यात आलेलं आहे. मराठी आणि इंग्रजी नावं पक्ष्यांचे असतील, फुलांचे असतील, फळांचे असतील आणि त्याचबरोबर काही सुविचार देखील लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी हा शाळेचा अलंकार आहे. इंग्रजी महिने, मराठी महिने, तसेच वाईल्ड ॲनिमल्स, जंगली प्राणी इथं आपण पाहतोय. त्याचबरोबर पाळीव प्राणी इथं आपणास दिसत आहेत. त्याच्या वरच्या बाजूला 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न, त्यासाठी एक तक्ता बनवून घेतला आहे, ज्या तक्त्यामध्ये एकत्रितरित्या विषम संख्या, सम संख्या, चौरस संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या दिसत आहेत. कोन, त्रिकोण, चौरस, आयत, शिरोबिंदू, किरण, रेषा ही संकल्पना विद्यार्थ्यांना समजावी यासाठीच त्रिकोणाचे प्रकार, कोन कोनाचे प्रकार, चौकोनाचे प्रकारसुद्धा ह्या सजावटीमध्ये लिहिलेले आहेत. फुलांची नावं, पाळीव प्राण्यांची नावं, त्याचबरोबर फळे, काही वाद्ये, रंगांची नावे, कलर्स. खरं तर शिक्षण म्हणजे काय, तर शरीर, मन, बुद्धी यांचा विकास म्हणजे शिक्षण असा सांगणारा हा सुविचार. इंग्रजीमध्ये जे ॲक्शन वर्ड्स असतात त्या ॲक्शन वर्ड्सचा एकत्रितरित्या हा चार्ट आणि या चार्टबरोबर ग्रामपंचायत पाचर्डे यांच्या वतीनं CCTV जोडलेले आहेत.
ते देखील इथं दिसत आहेत. अल्फाबेट्स चार रेषेमध्ये कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स कशी लिहावीत हे एका तक्त्याद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाहनांची चित्रे यामध्ये आपण पाहत आहोत, वाहनांची चित्रे. तसेच मराठीतील स्वर, स्वरचिन्हे, व्यंजने ही एकत्रितरित्या एका बोर्डवर लिहिण्यात आलेली आहे. त्याचबरोबर फळभाज्या, पालेभाज्या यांची नावं देखील, यांची चित्र देखील आपण इथं पाहत आहात. तसेच काही फोटो आहेत, अजूनही फोटो काही लावायचे आहेत. तत्पूर्वी असा सुशोभित केलेला विद्यामंदिर पाचर्डे या शाळेचा ही वर्गखोली आतून अतिशय छान अशी सजवण्यात आलेली आहे आणि यासाठी संपूर्ण खर्च हा ग्रामपंचायत पाचर्डे, तालुका भुदरगड यांनी केलेला आहे. त्याबद्दल ग्रामपंचायत पाचर्डे यांचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आणि संपूर्ण पाचर्डे गावातील सर्व ग्रामस्थांना खूप खूप धन्यवाद.